श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे चैत्र नवरात्री देखील प्रारंभ झालेला आहे. आज गुढीपाडव्याची तयारी माझ्या आरोह बाळाने केलेली आहे. तर बाळाने छान प्रकारे साडी गुढी साडा केलेली आहे.
ज्योतिबाच्या मंदिरा जुळती दोन्ही घर, पाल मूर्ती घर असे हे कोल्हापूर.
त्याचप्रमाणे हाताने राणी देखील छान घातलेली.
नवरात्रीला फार करते देवीचा तो उत्सव घरोघर. सोळा मनोहर रमे तो खरोखर, कुठे मधुगंध चंदनाचा उदो उदो करूया उदो उदो न उदो अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. ते कोणी जरा स्वामीचे गगनगिरी अंशात परमेश्वरी, भक्ती दत्ताची खरी तुझ्यात स्थान जरी बाजूला खोल दरी, रूप ते त्यांचे जणू शिवशंकर हा परी. भेटूया त्यांना चला हो ईश्वरी लीला, भरे दरबार भाविकाचा उदो उदो करूया उदो उदो न उदो अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. जगदंब कुलस्वामिनी कुलदैवता. आई तुम्हाला दिवसाच सोन्याचा उगवला, जेजुरीचा खंडेराया पिवळा भंडाऱ्याने न्हाला, जेजुरीचा खंडेराया पिवळा भंडाऱ्याने न्हाला. मोठे मोठे डोळे देतो मिशावरी ताव, मोठे मोठे डोळे देतो मिशावरी ताव, मिशावरी ताव जेजुरीचा खंडेराव, मिशावरी ताव जेजुरीचा खंडेराव. काळ्या घोंगडीची मलू देवाला आवड, ओ काळ्या घोंगडीची मलू देवाला आवड. जाईच्या झाडाखाली बाणू घालती रेवड, जाईच्या झाडाखाली बाणू घालती रेवड. माळसा म्हणे मी ग आहे वाणियाची मुलं, ए माळसा म्हणे मी ग आहे वाणियाची मुलं. धनगराची बानू तू ग बॉटवरी सुल, धनगराची बानू तू ग बॉटवरी सुल.
त्याचप्रमाणे भारतीय परंपरेनुसार गुढीपाडव्याचे पूजन करून आणि जे काही आपले काका आलेले आहेत त्यांना देखील आरोहनी त्यांच्या संबळाची देखील छानशा प्रकारे पूजन केलेलं आहे. छान प्रकारे काका त्याला सांगत आहेत आणि त्यांच्या सांगण्यानुसार आरोह संबळाला हळदी कुंकू अर्पण करत आहेत.
कुंकू लावा काका.
त्याचप्रमाणे आपल्या भारतीय परंपरेनुसार नवीन वर्षामध्ये जे काही धान्य निघतं ते धान्य देखील आम्ही काकांना आपल्या कुलानुसार दान देखील करत असतो.
काली महासरस्वती स्वामी बापा जय जयकार कर, आनंद कर, कल्याण कर.
नवीन वर्षाचं पहिलं दान हे काकांना असतं,
कुंकू लावलं का त्यांना?
हा, लावलं, लावलं, लावलं.
कारण हे देवीचे भगत असतात.
घेतलं.
हां, त्याला ओवाळा ना थोडंसं.
आपण पहिलं दान हे देवीला करत असतो.
ओवाळा, ओवाळून घ्या.
त्याचप्रमाणे भारतीय परंपरेनुसार कुलाचारानुसार माझ्या घरी देखील आज नवीन वर्षाचं गव्हाचं दान देखील झालेलं
आणि ते आता दान करा. एक रुपया नाही.
जगदंब कल्याण कर, आनंद कर.
आहे.
शेतात येतं.
तर अशा प्रकारे गुढीपाडवा हा सण छान प्रकारे
हो, पहिला तुम्ही, आम्ही एक दाना नाही खाल्ला अजून.
बर.
साजरा करण्यात आलेला आहे.
पहिलं दान तुम्हाला.
काका देखील खुश झालेले आहे.
हे पहिल्यापासून रीती, ही ही परंपरा पहिल्यापासून आहे.
हा ना, मला माहिती आहे.
त्याचप्रमाणे ते सांगत आहे की पुरातन काळामध्ये हीच पद्धत होती.
दर्शन घ्या आरुष बाबा. याचं संबळचं.
हो, हीच पद्धत होती.
आरो बाबा बरोबर टेक टेकवा डोकं डोकं पण
त्याचप्रमाणे आम्ही देखील ह्या पद्धतीचा पुढे चालू वारसा आहेत.
टेको. बाबा कसं टेकवताय तसं. हां, शाबास.
त्याचप्रमाणे आज आरोहनी छान प्रकारे पूजा पार पाडलेली आहे.
बर, शुभेच्छा तुम्हाला पाडव्याच्या तुम्हाला.
तर
हम्म.
एक.
आमचा गुढीपाडवा हा सण कसा साजरा झाला हा तुम्ही कमेंटद्वारे कळवा. त्याचप्रमाणे काका नवीन वर्षाची सुरुवातीलाच घरी आल्यामुळे त्यांना उपरणं टोपी देऊन कपडे दान देखील केलेले आहेत. हीच आपली भारतीय संस्कृती आणि परंपरा आहेत. अशा प्रकारे नवीन.